राज्यात महायुतीला सर्वात मोठा धक्का. हे माजी आमदार, माजी मंत्री पुन्हा एकदा महाविकास आघाडीत सामील होणार. 2 ते 3 दिवसांनी प्रवेश होणार. नेमके हे कोण मंत्री आहेत आणि ते कोणत्या जिल्ह्यातले आहेत ते आपण सविस्तर बघूया. लोकसभा निवडणूक निकाल लागला आणि भाजप ही बॅकफूटवर गेली. महाविकास आघाडीला मिळालेलं यश हे जनतेने त्यांच्या पारड्यात टाकल्यानंतर आता काही नेत्यांची धावपळ सुरू झालेली आहे. येणाऱ्या विधानसभा निवडणुकीच्या अगोदरच आपलं बस्तान चांगल्या महाविकास आघाडी कोणत्याही पक्षात बसवायचं असा निर्धार करून अनेक नेते सामील होत आहेत. त्यातच आता भाजपाला सर्वात मोठा धक्का देत माजी मंत्री आणि आमदार madhukarrao pichad हे नगर जिल्ह्यातील बडे प्रस्थ पुन्हा एकदा शरद पवार यांच्या पक्षात येणार असल्याची महत्त्वाची माहिती मिळालेली आहे. त्यामुळे आदिवासी पट्ट्यातील चांगला नेता हा राष्ट्रवादी शरद पवार यांना भेटल्याने त्यांची ताकद नक्कीच वाढणार आहे. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, येणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये कोणाची सत्ता येईल, महाविकास आघाडी की महायुती? आपल्या प्रतिक्रिया कमेंटमध्ये नक्की कळवा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.